प्रेक्षकांना प्रेक्षकांना सांगा, सगळ्यात पहिल्यांदा कुठल्या चॅनलने मुलाखत घेतली होती तुमची?
तुम्ही केकवडीला घेतली
मैदान रिपोर्टर
पहिल्यांदा. बर. ए काय सांगताल?
काय सांगणार, अति आनंद होय.
हा, अति आनंद झालाय का?
आवरत ना आवरत नाही आता, खूप आनंद झालाय.
खूप खूप आनंद झालाय का? खूप. हा, काय त्या दिवशी टेकोडीच्या मैदानामध्ये एक नंबर केला, आता आता एक नंबर काय?
हो, एक नंबर. हो, आता पण एक नंबर गेलाय.
आता मला समजलं भरपूर जणांनी तुम्हाला मागणी आलेली आहे बैलाची, काय सांगाल?
नाही, मागणी तर द्यायचा नाहीये
द्यायचा नाही बैल. बर बर बर. आता कुठे जाणार आहे?
आता संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरला जाणार आहेत. मित्रांनो, हेच ते आदत वासरू ज्यांना धुमाकूळ घातला वडगावच्या मैदानामध्ये, आपण पाहू शकता. नमस्ते, काय सांगाल? आज एक नंबर केलाय, पाच लाखाचे मानकरी ठरलाय तुम्ही, काय सांगाल?
हो, काय सांगायला आता आनंद असा आवरत नाहीये.
टॉपचा टॉपचा. अरे थांबा.
बर, आणि गाडी कोणी चालवली आज गाडी?
काय म्हणलं, शाकीर भाईने चालवली.
हा, शाकीर भाई कुठे आहेत?
शाकीर भाई स्वतः मालक शाकीर भाई तिकडे आहेत.
गाडी कोणी चालवली? स्वतः मला कुठे आहेत? विशेष म्हणजे ते गाडीवरती उभं राहून आल्यात, काय सांगताल?
हो,
हा, ते मालकच आहेत.
आज पाच पाच लाख पाच पाच लाख रुपयाचे मानकरी तुम्ही झालाय, काय सांगाल?
आनंद असा आवरत नाहीये.
बर बर. दादा, सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा कोणी तुमची मुलाखत घेतली होती?
तुम्ही सर.
हा, सगळ्यात ए थांबा थांबा ए थांबा ए थांबा थांबा. प्रेक्षकांना प्रेक्षकांना सांगा, सगळ्यात पहिल्यांदा कुठल्या चॅनलने मुलाखत घेतली होती तुमची?
तुम्ही केकवडीला घेतली होती.
मैदान रिपोर्टर हो,
पहिल्यांदा. बर, आता कसं काय पुढचं नियोजन कसं काय?
आता पुढलं नियोजन.
मैदानाचं नियोजन म्हणजे आता नियोजन तसं पर डे हे करतो, असं काही फिक्स नियोजन नसते.
बर,
यायचं तर कधी तुमच्या सानिध्यामध्ये, कधी तुमच्या ह्याच्यामध्ये.
पाच लाख रुपये मिळालेत, आता काय करणार त्याचे?
हो, काय करणार, बैलांची खेळाई पिलाई आमचा खर्च दुसरा काय होणार आहे.
बर बर बर. आणि काय मला मला सांगितलं बऱ्याच जणांनी की तुम्हाला मागणी आली, काय सांगाल त्याच्याविषयी बैलांना?
मागणी आली आहे पण आपल्याला अजून द्यायचा नाहीये. जसं मागणी मागणी करणाऱ्यांना आनंद घ्यायचा तसं आम्हाला पण घ्यायचा आहे.
बर बर, तुम्हाला पण आनंद घ्यायचा का?
हो, काय म्हणलंय?
बर बर, काय विकायचं नाही? विकायचं का नाही?
नाही नाही, विकायचं नाही,
बर,
हो, पाल टाकला का उलटी.
द्यायचा नाही का?
हं.
मैदान कसं घेतलं आयोजकांनी?
असं नाही बोलायचं. मैदान एकदम एक नंबर झालाय.
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर झालं ना?
आयोजक नियोजन एक नंबर झालं.
तुम्ही काय सांगाल आज, म्हणजे मैदान पळायला कसं होतं?
मैदान पळायला पण एक नंबर होता आणि नियोजन पण एक नंबर होतं.
पळायला एक नंबर होत.
गटाला सेमीला
सगळ्यांनी सगळ्यांनी
आणि ऐका, अकरा तारखेला हो, अकरा फेब्रुवारीला नामांकित ह्या भागातलं नामांकित मैदान आहे. अकरा फेब्रुवारीला कोळ्याचं मैदान आहे अकरा फेब्रुवारीला, तर त्या मैदानात येणार का तुम्ही अवश्य?
येणार, येणार.
महाराष्ट्र केसरी मैदान आहे. त्यानंतर त्यानंतर परवा दिवशी बारामतीला मैदान आहे एकोणीस तारखेला, त्या मैदानात येणार का?
हा, करू पुढलं नियोजन पुढं करू.
नाही, त्या त्यावेळेस नाही.
पर पुढलं अजून नियोजन नाही झालंय.
पुढचं नियोजन आहे ना, असं
बर,
अजून काय असं फिक्स नाही.
हे नाही.
अजून फिक्स नाही, पण काय आनंद वेगळाच आहे ना.
आनंद याचा वेगळाच आहे.
हा हा.
पाच लाख रुपये महिन्यात लखपती झालाय तुम्ही.
हो, लखपती झालोय.
हा?
हे बैलांची कृपा, लक्ष्मीची कृपा आणि महादेवाची कृपा.
महादेवाचे महादेव. चला, धन्यवाद.